प्रश्न पहिला, अजिंठा लेणीचा संबंध कोणत्या धर्माशी आहे? ऑप्शन ए हिंदू धर्म, बी बौद्ध धर्म, सी जैन धर्म, डी शीख धर्म. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी बौद्ध धर्म. अजिंठा लेणी महाराष्ट्रात आहेत आणि येथे बुद्धांचे जीवनाशी संबंधित अप्रतिम चित्रकला व शिल्पकलेचे दर्शन घडते. प्रश्न क्रमांक 2, दांडी यात्रा ही कोणत्या स्वतंत्र चळवळीचा भाग होती? ऑप्शन ए भारत छोडो आंदोलन, बी खिलाफत आंदोलन, सी सविनय कायदेभंग आंदोलन, डी स्वदेशी आंदोलन. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी सविनय कायदेभंग आंदोलन. ही चळवळ ब्रिटिशांविरुद्ध मोठा टप्पा ठरली. मिठाचा कायदा मोडण्यासाठी 1930मध्ये महात्मा गांधींनी दांडी यात्रा केली. प्रश्न क्रमांक 3, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतात प्रथम कारखाना कुठे स्थापन केला? ऑप्शन ए दिल्ली, बी केरळ, सी सुरत, डी मद्रास. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी सुरत. हा पहिला कारखाना इंग्रजांनी 1630मध्ये सुरत येथे स्थापन केला. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या वर्षी पानिपतची पहिली लढाई झाली होती? ऑप्शन ए 1530, बी 1560, सी 1761, डी 1526. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी 1526. ही लढाई बाबर आणि इब्राहिम लोदी यांच्यात झाली. त्यानंतर आपल्या भारतात मुघल साम्राज्य सुरू झाले. प्रश्न क्रमांक 5, गीतेचा उपदेश कुठे देण्यात आला? Option A Kurukshetra, B Mathura, C Dwarka, D Hastinapur. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए कुरुक्षेत्र. महाभारताच्या युद्धभूमीवर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश दिला. प्रश्न क्रमांक 6, कोणत्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण गेले? ऑप्शन ए सिंधुदुर्ग, बी रायगड, सी शिवनेरी, डी पुरंदर. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी शिवनेरी. 1630मध्ये शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. प्रश्न क्रमांक 7, वंदे मातरम हे भारतीय राष्ट्रगीत कोणी लिहिले? Option A Rabindranath Tagore, B Bankimchandra Chattopadhyay, C Pandit Nehru, D Lal Bahadur Shastri. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय. वंदे मातरम हे गीत प्रथम आनंद मठ या कादंबरीत आले. स्वतंत्र लढ्याच्या काळात भारतीयांच्या ओठांवर हे गीत असायचे. लाखो क्रांतिकारकांना वंदे मातरममुळे प्रेरणा मिळाली.
प्रश्न क्रमांक 8. सर्वप्रथम भारताचा राष्ट्रीय ध्वज कोणी फडकवला? Option A doctor Babasaheb Ambedkar, B Netaji Subhashchandra Bose, C Jawaharlal Nehru, D Bhikaji Cama. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी भिकाजी कामा. भिकाजी कामांनी जर्मनीतील स्टुटगार्ट येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत 1907मध्ये भारतीय ध्वज फडकवला. हा भारताचा पहिला झेंडा मानला जातो. प्रश्न क्रमांक 9. कोणत्या वर्षी भारत छोडो आंदोलन झाले? ऑप्शन ए 1950, बी 1942, सी 1910, डी 1930. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी 1942. महात्मा गांधींनी मुंबईच्या गोवालिया टेक मैदानावर "करो या मरो" चा नारा दिला. ह्यामुळे ब्रिटिश सत्तेला जोरदार झटका बसला. प्रश्न क्रमांक 10. कोण होता खिलजी घराण्याचा प्रसिद्ध शासक? Option A Alauddin Khilji, B Iltutmish, C Qutubuddin Aibak, D Bahlol Lodi. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए अलाउद्दीन खिलजी. अलाउद्दीन खिलजी हा महत्वाकांक्षी शासक म्हणून ओळखला जायचा. त्याने बाजारभाव नियंत्रण व मजबूत सैन्य व्यवस्था केली. प्रश्न क्रमांक 11. कोण कायदेपंडित म्हणून ओळखले जातात? Option A Bal Gangadhar Tilak, B Pandit Nehru, C Dadabhai Naoroji, D Mahadev Govind Ranade. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी महादेव गोविंद रानडे. रानडे हे समाजसुधारक म्हणून प्रसिद्ध होते आणि ते न्यायाधीशसुद्धा होते. त्यांनी विधवा विवाह, स्त्री शिक्षण, सामाजिक सुधारणा यासाठी काम केले. प्रश्न क्रमांक 12. कोणत्या महान व्यक्तींनी इंडियन होम रूल लीगची स्थापना केली? Option A Lokmanya Tilak, B Dadabhai Naoroji, C doctor Babasaheb Ambedkar, D Netaji Subhashchandra Bose. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांनी 1916मध्ये पुण्यात आणि मद्रासमध्ये ॲनी बेझंट यांनी होमरूल लीग सुरू केली. यामुळे स्वराज्य चळवळीला गती मिळाली. प्रश्न क्रमांक 13. नालंदा विद्यापीठ कोणी उद्ध्वस्त करून टाकले? Option A Sikandar, B Ikhtiyar ud Din Bakhtiyar Khilji, C Akbar, D Alauddin Khilji. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी इख्तियार उद दिन बख्तियार खिलजी. बिहार या राज्यामधील नालंदा विद्यापीठावर 12व्या शतकात आक्रमण करून त्याने ते जाळले. ह्यामुळे अनेक मौल्यवान ग्रंथ नष्ट झाले. प्रश्न क्रमांक 14. कोणत्या वर्षी गांधी इरविन करार झाला? ऑप्शन ए 1922, बी 1942, सी 1937, डी 1931. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी 1931. महात्मा गांधीजींनी या करारानंतर लंडनला जाऊन गोलमेज परिषदेत सहभाग घेतला. अनेक कैद्यांना या करारानुसार सोडण्यात आले.
प्रश्न क्रमांक 15. कोणती सेना सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केली होती? Option A Hindustan Liberation Army, B Azad Hind Sena, C Kranti Dal, D Indian Soldier Force. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी आझाद हिंद सेना. जय हिंद ही घोषणा सुभाषचंद्र बोस यांनी लोकप्रिय केली. त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध जपानचे मदतीने लढा उभारला. प्रश्न क्रमांक 16. भारतीय संविधान कधी लागू झाले? ऑप्शन ए 26 जानेवारी 1950, बी 15 ऑगस्ट 1947, सी 26 जानेवारी 1947, डी 2 जानेवारी 1930. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए 26 जानेवारी 1950. संविधान लागू होण्यासाठी 26 जानेवारी ही खास तारीख निवडली, कारण काँग्रेसने पूर्ण स्वराज्याचा ठराव 1930मध्ये केला होता. प्रश्न क्रमांक 17. कोणत्या वर्षी खानवाची लढाई झाली? ऑप्शन ए 1705, बी 1560, सी 1761, डी 1527. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी 1527. ही लढाई राणा सांगा आणि बाबर यांच्यात झाली. यात बाबरने राणाला हरवले. प्रश्न क्रमांक 18. स्वतंत्र भारताचे पहिले उप पंतप्रधान कोण होते? Option A Mahatma Gandhi, B Morarji Desai, C Sardar Vallabhbhai Patel, D Lokmanya Tilak. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले उप पंतप्रधान आणि गृहमंत्री होते. प्रश्न क्रमांक 19. शेरशाह सुरी कोणत्या कामासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन ए नाणे व्यवस्था, बी बस व्यवस्था, सी बाजार व्यवस्था, डी धान्य व्यवस्था. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए नाणे व्यवस्था. रुपया या चलनाची सुरुवात शेरशाह सुरीने केली. प्रश्न क्रमांक 20. कोणत्या ठिकाणी गदर चळवळ सुरू झाली? Option A Nepal, B Bharat, C America, D Canada. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी कॅनडा. कॅनडामध्ये राहणारे भारतीयांनी ब्रिटिशांच्या विरोधात गदर पक्षाची स्थापना करून भारताच्या स्वतंत्र लढ्यात हातभार लावला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.